विष्णू भोंगे साहेब, या ठिकाणी हे केंद्र आहे. आता ह्या दिवसभर माझे दहा पंधरा व्हिडिओ असतील, ते ग्रुपवर टाका प्लीज. त्या माध्यमातून सुद्धा जनजागृती होईल. तर अशा रीतीनं मंडळी हो, दोन दिवसाचे फक्त दोनशे रुपये आहेत, एका दिवसाचे दीडशे. मात्र तुम्ही जर हेच इगतपुरीला तीन दिवसाचं इंग्लिशमधलं शिबिर कराल तर त्या दोन दिवसाची किंमत आहे दहा हजार रुपये. तर हा देव माणूस आहे, राम आहे, जो भारतभर मोफत सेवा करतो आणि ही खरे भक्त आहेत जे गोरगरिबांपर्यंत ही विद्या आणत आहेत. तर आंबोडावासियांना जागरूक होण्यासाठी कृपा करून मेसेज जो आहे तो यावर टाका, ही विनंती. आपल्या कमाईतलं काही दान समाजासाठी खर्च केलंच पाहिजे आणि म्हणून ही भाविक मंडळी लोकांच्या सेवेसाठी असे प्रयत्न करत राहते. तर आपण आंबोडावासीसुद्धा सुधरूया आणि सामाजिक बांधिलकी जपूया. आंबोडावासी आताही जरी घरून निघाले तर दहा वाजेपर्यंत निंबा फाट्याच्या दोन किलोमीटर पुढे रोडवरच हे लोकेशन आहे, येऊ शकतात. हा शिबिर केली मी, एक दिवसाकरता येत असतो.
शास्त्रीजींचे?
हां.
अच्छा.
शास्त्रीजी, एन डी चव्हाण.
अच्छा.
सर्व विद्या एकच असतात.
ॲक्च्युली माहिती आहे का अं,
मॅडम भारतभर प्रसिद्ध आहेत बरं, जोधपूर कुठं कुठं सर्वीकडे असतात. मी तुम्हाला लोकांच्या फक्त भेटीला आलो मॅडम सर्वांच्या. मी तर आता शिबिरं खूप केलेले आहेत आणि ह्या लोकांना प्रेरणा मिळावी, या लोकांनी गोरगरिबांपर्यंत ही विद्या पोहोच. हे एका उपक्रमशील माणसाचं लोकेशन आहे आणि त्यांनी इथं रिसॉर्ट, धार्मिक कार्यक्रम आणि हे मंदिर आहेत. आता मी सुतकात असल्यामुळे या मंदिराच्या आतमध्ये जात नाही, मात्र भाविकांसाठी इथं असं हे शूटिंग करत आहो. बाबा डॉक्टर साहब, मैं बोला शेगांव के गजानन बाबा, आप महाअवली हो, आप हमारे एरिया में आए हो. नहीं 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 नहीं, आ, हम तो आपके दर्शन को आए. नहीं, मेरा यही इलाका है वो काटर.
दोस्त को सलाम.
नहीं नहीं, मैं तो आपको सलाम करता हूँ और खास आपको मिलने के लिए इतना तरस रहा था. स- साहेब उद्या यवतमाळला आहेत. जगातला अवली बाबा, शेगावचा राणा, डॉक्टर गोपाल शास्त्री.
आता हा मनुष्य चालू लागेल दोन महिन्यांनी, कोणालाही नाही का.
चलो चलो पीसोगे। कल रोटी बढ़िया लगी थी, रोटी बढ़िया लगी थी, बैंगन का भरता भी ऐसा यहाँ नहीं खाते ना कच्चा।
मनाला प्रिय आहे, खूप चांगलं वाटते अशा नामाचा नामस्मरण करून चेतना शक्तीला शिथिल सोडायचं. कुठलाही विचार करायचा नाही आहे, आलेल्या विचारावरही विचार करत बसायचं नाही आहे.
वीस मिनिट ध्यान करायचं आहे, वीस मिनिट ध्यान करायचं आहे.
जे होत आहे होऊ द्यायचं आहे. जर असं वाटलं की मन कुठेतरी भटकलं तर परत प्रभूच्या नावाचा सहारा घ्यायचा आणि चेतना शक्तीला शिथिल सोडायचं. दोन्ही हाताचं घर्षण करा. आकाश हमें मिलता है मेघों से.
समझ में आ गया? तनाव नहीं होना चाहिए, तनाव करोगे तो योग की क्रिया नहीं होगी। बायां हाथ पीछे देख लीजिए पहले एक बार आप लोग। नब्बे डिग्री पर हम झुकेंगे। बाईं नासिका से पहले ये दाहिना है तो दाहिनी नासिका से ये सांस लगा मुंह लगाएंगे नाक में और थोड़ा सा टेढ़े होंगे। इधर देखो, ये देखिए पानी आने लग गया धार से, आ रहा है, देख लीजिए बड़े ध्यान से।
दहा वेळा झटकून झटकून श्वास सोडा, नाहीतर मग तुम्हाला सायनस होऊ शकतं असं सरांनी सांगितलं.
भाई साहब दूसरा हाथ पीठ पर रखो, छाती पे क्या रखोगे, पीठ पर रखो हाथ आराम।
दोन्ही नाकातनं पाणी काढल्यावर दहा वेळा तुम्ही नाक हे करायचं आहे. मला सांगा.
पालक, कोवळं लय पालक ते अजून.
हां, ओके. तर आता त्यांनी सांगितलं पालक, कोवळा, लिंबू, अद्रक अशा अनेक प्रकारच्या वस्तू टाकून हा ज्यूस बनवलेला आहे आणि याला अमृत ज्यूस म्हणतात. आपले अनेक आजार आणि कुपोषण यामुळे हट्ट, आपल्याला जी सवय लावली हे प्या ते प्या ते प्या, पाचशे रुपयाचा डबा, त्याची गरज नाही.
याला अमृत ज्यूस म्हणतात. अतिशय हा पौष्टिक ज्यूस.
चरित्रों की रचना कर पाए। बात लग गई? आया कि भगवान के चरित्र लिखने हैं।
दुपारचं जेवण, स्वीट, हिरवी चटणी, टरबूज आणि हे मक्का, कोथिंबीर वगैरे वगैरे. जेवण हॉलचं दृश्य, दुपारचं जेवण.